रोहा तालुक्यात रंगला बैलगाड्यांच्या शर्यतीचा थरार. गावदेवी धानकान्हे माती बंदरावरील जिल्हास्तरीय बैलगाड्यांच्या शर्यतीत संतोष गायकर यांची बैलगाडी सर्वप्रथम. रोहा तालुक्यात मौजे गावदेवी धानकान्हे माती बंदरावर जिल्हास्तरीय बैलगाड्यांच्या शर्यतीचे आयोजन गावदेवी धानकान्हे हौशी बैलगाडी मालक व ग्रामस्थ मंडळ धानकान्हे यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. सदरच्या या शर्यतीत जिल्ह्यातील तब्बल शंभरहून अधिक बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. रविवारी एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी माती बंदरावर थरारक रंगलेल्या या बैलगाडी शर्यतीचे शुभारंभ ग्रामपंचायतीचे उपसरपंच तथा युवकांचे प्रेरणास्थान सूरज कचरे, डॉक्टर श्यामभाऊ लोखंडे, डॉक्टर बालाजी वाखरकर, नंदकुमार मरवडे, कमलेश शिंदे, गावचे पोलीस पाटील पांडुरंग कचरे, नामदेव देवकर, विश्वास राऊत आदी हौशी बैलगाडी स्पर्धक, ग्रामस्थ तसेच हजारोंच्या संख्येने हौशी रसिक प्रेक्षक उपस्थित होते. रंगलेल्या बैलगाडी शर्यतीत तब्बल एकशे वीस बैलगाडी मालकांनी भाग घेतला. एकूण अकरा गटातून गाड्या सोडण्यात आल्या. अंतिम फेरीत संतोष गायकर यांच्या बैलगाडीने ही शर्यत जिंकून मालकाला आनंदित केले. तर पाठोपाठ अहमद पठाण यांची बैलगाडी दुसरी, तर राक्षीकर बंधू बैलगाडी या शर्यतीत तिसरी आली. तर रंगलेल्या या बैलगाडी शर्यतीच्या उपस्थितीत हौशी रसिक प्रेक्षकांनी भरभरून आनंद लुटला. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.